नमस्कार, आपल्या RP recipe Marathi YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पनीर चिल्ली. तर पनीर चिल्ली बनवण्यासाठी तर सर्व साहित्य आपण पाहून घेऊयात. आपण हे सर्व साहित्य घेतलेले आहे. त्यामध्ये आपण एक वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे, 2 शिमला मिरची घेतलेली आहे, 2 कांदे घेतलेले आहेत, कोबी घेतलेली आहे, 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, आलं लसूण घेतलेलं आहे, फूड कलर घेतलेला आहे. सॉसेसमध्ये आपण इथे सोया सॉस घेतलेला आहे, ग्रीन चिल्ली सॉस घेतलेला आहे, शेजवान चटणी घेतलेली आहे आणि पनीर घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर पनीर क्यूब मिळतात, ते पनीर क्यूबसुद्धा तुम्ही पनीर चिली बनवण्यासाठी यूज करू शकता. तर हे सर्व साहित्य आपलं पनीर चिली बनवण्यासाठीचं आहे. तर आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊयात. आता आपण हे सर्व साहित्य आहे ते कट करून घेऊयात, भाज्या आणि पनीर. इथे आपण पनीर घेतलेलं आहे. पनीरचे आपण पहिले क्यूब करून घेणार आहोत. पनीर आपल्याला पहिलं असं लहान लहान तुकड्यांमध्ये कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला जसे आकार हवेत तसे तुम्ही घेऊ शकता, पातळ किंवा एकदमच जाड. आपण इथे मीडियम आकारामध्ये पनीर कट करून घेणार आहोत. हे पहा, एकदम पण आपल्याला बारीक नको आणि एकदमसुद्धा जाड नको म्हणून अशा प्रकारे आपण इथे पनीरचे क्यूब कट करून घेऊयात. हे पहा, एवढ्या आकारामध्ये आपल्याला पनीर कट करून घ्यायचं आहे. हे पहा, इथे आपले हे पनीरचे तुकडे करून झालेले आहेत. अशा प्रकारे आपण पनीर क्यूब करून घेतलेले आहेत. आता आपण हे पनीर क्यूबसुद्धा एका बाउलमध्ये साईडला काढून ठेवूयात. इकडे पनीरचे क्यूब तर काढून घेतलेले आहेत. हे आपण आला घेतलेला आहे. आला आपल्याला असं कट करून घ्यायचं आणि आल्याचे एकदम बारीक बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहेत. एकदम जो चिल्लीसाठी आपण आला लसूण घेतो तेव्हा त्याची पेस्ट अजिबात करून घ्यायची नाही, असे एकदम बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. हे पहा, इथे आपला सर्व आलासुद्धा कट करून झालेला आहे. आता आपण लसूण कट करून घेऊयात. लसूणसुद्धा आपण असं पकडून त्याचेसुद्धा एकदम बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहेत. इथे आपले सर्व लसूणचे सुद्धा तुकडे करून झालेले आहेत. आपल्याला हा आलं लसूण पूर्णपणे मिक्स करूनच तेलामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. पहा, अशा प्रकारे हे असे आपल्याला लहान लहान आलं लसूणचे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता आपण हे सुद्धा साईडला करून ठेवूयात. ते आपण घेतलेली आहे कोबी. कोबीसुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. आपण ही कोबी फ्राय करण्यासाठी म्हणजे पनीरमध्ये मिक्स करण्यासाठी एवढी कोबी आपल्याला पुरेशी आहे. इथे आपली कोबीसुद्धा अशा प्रकारे कट करून झालेली आहे. कोबीसुद्धा आपल्याला अशा प्रकारेच कट करून घ्यायची, एकदम बारीकसुद्धा त्याचे तुकडे नाही करायचे. आपण कोबीसुद्धा बाजूला काढून ठेवूयात. इथे आपण ह्या घेतलेल्या शिमला मिरची, आपल्याला शिमला मिरचीसुद्धा कट करून घ्यायची आहे.
हे पहा, शिमला मिरचीमध्ये जो काही बी असतो तो आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे. आपण शिमला मिरचीमधलं बी पूर्णपणे बाजूला काढून घेतलेलं आहे. आता आपण शिमला मिरचीसुद्धा कट करून घेऊयात. तुम्हाला हवी असेल ना तर तुम्ही हे बघा अशा प्रकारे सुद्धा शिमला मिरची कट करू शकता, नाहीतर मग बेस्ट आयडिया असे मोठे मोठे तुकडे ठेवायचे आणि त्याला मधून असे कट करून घ्यायचे. अशी सुद्धा शिमला मिरची खूप छान लागते, कारण शिमला मिरची आपल्याला पूर्णपणे शिजवायची नसते. हे बघा, आपण इथे शिमला मिरची अशा प्रकारे कट करून घेतलेली आहे. आता बाकीच्या सर्व शिमला मिरचीसुद्धा आपण कट करून घेऊयात. इथे आपली सर्व शिमला मिरचीसुद्धा कट करून झालेली आहे. आता आपण इथे घेतलेले कांदे कट करण्यासाठी. कांदे आणि शिमला मिरची आपल्याला सेम कट करून घ्यायचे तशा प्रकारेच. हे पहा, कांदासुद्धा आपण मधून चिरून घेतलेला आहे. त्याला आपल्याला असे 4 ते 5 काप करून घ्यायचे आहेत आणि त्याला परत एकदा आपल्याला फक्त मधून चिरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपले कांद्याचे लहान लहान तुकडे होतात आणि मग ते झाले ना की आपल्याला ते अशा प्रकारे हा कांदा सोडून घ्यायचा आहे. हे पहा, हा पूर्णपणे आपल्याला अशा प्रकारेच कांदा सर्व सोडून घ्यायचा आहे. म्हणजे इथे कांद्याचे तुकडे बरोबर होऊन जातात, जसे आपण शिमला मिरचीचे केलेले आहेत तसेच सेम. इथे आपले सर्व कांदेसुद्धा कट करून झालेले आहेत आणि सोडवून झालेले आहेत. इथे आपण ह्या 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या आपल्याला अशा प्रकारे कट करून घ्यायच्या आहेत. हे पहा, तुम्हाला जर तिखट जास्त हवं असेल तर तुम्ही मिरच्या जास्त घेतल्यात तरी चालेल, पण आपण इथे रेड चिली सॉस आणि शेजवान चटणीसुद्धा मिक्स करणार आहोत, त्यामुळे चिल्ली आपली ऑलरेडी तिखटच होईल. त्यामुळे आपण इथे 2च मिरच्या घेतलेल्या आहेत. अजिबात बारीक वगैरे करायचं नाही, अशा प्रकारेच ह्या मिरच्या कट करून घ्यायच्या, म्हणजे तेलामध्ये टाकल्यावर त्या बरोबर शिजून जातात आणि जास्त तिखटसुद्धा लागत नाहीत. सर्व साहित्य आपलं कट करून झालेलं आहे. आता आपण जे पनीर क्यूब घेतलेले आहेत ते मस्तपैकी असे आपण मॅरिनेट करून घेऊयात. आपण आता इथे पनीर मॅरिनेट करून घेणार आहोत. त्यासाठी आपण इथे 1 वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. कॉर्नफ्लॉवर आपण गरजेनुसारच घेणार आहोत, पण आपण इथे 1 वाटी पूर्ण कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, कारण आपल्याला पनीरची चांगली अशी कोटिंग करून घ्यायची आहे. इथे आपण हा फूड कलर घेतलेला आहे रेड कलरमध्ये. हे पहा, तुम्हाला जेवढं लागेल तेवढंच तुम्ही घ्या, जास्तसुद्धा एकदम कलरफुल नको. आता आपण ह्यामध्ये गरजेनुसार पाणी घेणार आहोत. पाणी पहिलं आपण थोडंच घेणार आहोत, कारण आपल्याला एकदम गरजेनुसार पाणी ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली कोटिंग जास्त जाड पण व्हायला नको आणि पातळसुद्धा व्हायला नको.
आपल्याला एवढंसं पाणी पुरेसं आहे. आता आपण ह्यामध्ये पाणी अजिबात घ्यायचं नाही, कारण आपलं सर्व कॉर्नफ्लॉवर मस्तपैकी पाण्यामध्ये पूर्णपणे मिक्स झालेलं आहे आणि जाडसरच आपली इथे कॉर्नफ्लॉवरचं पाणीसुद्धा एकदम जाडसरच झालेलं आहे. आता आपण कॉर्नफ्लॉवरमध्ये पनीर क्यूब ॲड करून घेऊयात. आता आपण ह्यामध्ये हे पनीर क्यूब ॲड करून घेऊयात, म्हणजे मस्तपैकी पनीर आपले मॅरिनेट होतील. आपण इथे सर्व पनीर बाउलमध्ये मिक्स केलेले आहेत. आता आपण त्यांना अल्टीपल्टी करून घेऊयात कॉर्नफ्लॉवरमध्ये, म्हणजे पूर्णपणे क्यूब कॉर्नफ्लॉवरमध्ये मिक्स होऊन जातील. इथे आपले क्यूबसुद्धा पूर्णपणे कॉर्नफ्लॉवरमध्ये मिक्स झालेले आहेत. आता आपण हे 5 मिनिट असंच ठेवून घेणार आहोत, म्हणजे पूर्णपणे आपले क्यूब आहेत ना ते कॉर्नफ्लॉवरमध्ये मिक्स होऊन जातील आणि पूर्णपणे मॅरिनेट होतील. इथे आपण पनीर फ्राय करण्यासाठी तेल तापवत ठेवलेलं आहे. तेल आपल्याला चांगलं तापवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला पनीर जास्तीचं तेल खेचून घेणार नाही, म्हणून आपण तेल चांगलं तापवून घेणार आहोत. आता आपल्या इथे तेलसुद्धा चांगलं तापलेलं आहे आणि हे पहा इथे आपलं पनीरसुद्धा मस्तपैकी असं मॅरिनेट झालेलं आहे. आपण ते आता एक एक करून तेलामध्ये सोडून घेऊयात. हे पहा आपल्या इथे तेलसुद्धा चांगलं तापलेलं आहे, म्हणून आपल्या इथे पनीर अजिबात तडतडलेलं नाही. आता आपण सर्व पनीर तेलामध्ये सोडून घेऊयात. पनीरला जेव्हा आपण कॉर्नफ्लॉवरची कोटिंग करतो ना तेव्हा त्यात फक्त कॉर्नफ्लॉवरच मिक्स करा. जर तुम्ही मैदा मिक्स केलात तर जास्तीचा जाड आणि एकदमच कुरकुरीत होतो. मग जेव्हा आपण चिल्ली बनवतो ना तेव्हा पनीर एकदम दाताला अडकून राहतो. आता जो आपण हा राहिलेला पनीर आहे तो हे पनीर क्यूब फ्राय करून झाल्याच्या नंतर फ्राय करून घेऊयात. आता आपण हा जो पनीर तेलामध्ये सोडलेला आहे तो तेलामध्ये अल्टीपल्टी करून घेऊयात, म्हणजे दोन्ही साईड चांगल्या अशा फ्राय होतील. हे पहा अजिबात तेलामध्ये आपला पनीर करपलेला सुद्धा नाही आणि लागलेला सुद्धा नाही. जर मैद्याची आपण ह्याला कोटिंग केली म्हणजे कॉर्नफ्लॉवर सोबत जर मैदा मिक्स केला ना किंवा पूर्णपणे पनीर तेलामध्ये खाली करपतो आणि चिकटून जातो, मग आपल्याला अजिबात तो सोडता येत नाही. त्यामुळे आता आपण एक साईड तर आपली फ्राय करून घेतलेली आहे. आता हा पनीर आपण अल्टी-पलटी करून घेऊयात. हे पहा इथे आपला पनीर सुद्धा खूप मस्त असे क्यूब झालेले आहेत आणि तेलामध्ये फ्राय सुद्धा मस्त झालेले आहेत. इथे आपला पनीर सुद्धा अल्टी-पलटी करून झालेला आहे. इथे आपला आता पनीर पूर्णपणे फ्राय करून झालेला आहे आणि एकदम कुरकुरीत सुद्धा झालेला आहे. तर आता आपण ह्याला काढून घेऊयात. हे पहा एकदम कुरकुरीत असा आपला पनीर तयार आहे. आता आपण हा पनीर सर्व काढून घेऊयात.
इथे आपण हा सर्व पनीर काढून घेतलेला आहे. पहा, एकदम कुरकुरीत असे आपले हे पनीर क्यूब सर्व तयार झालेले आहेत. इथे आपण चिल्ली बनवण्यासाठी तेल ठेवलेलं आहे. ज्या तेलामध्ये आपण पनीर क्यूब फ्राय केलेले आहेत तोच तेल आपल्याला चिल्लीसाठी वापरायचा आहे. इथे आपलं तेलसुद्धा गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण हे आले लसूण कट करून घेतलेलं ते आपण मिक्स करून घेणार आहोत. आले लसूण आहे तो आपल्याला पूर्णपणे लालसर होईपर्यंत मिक्स करून घ्यायचा आहे तेलामध्ये. म्हणजे एक प्रकारे आपल्याला आलं लसूण फ्राय करूनच घ्यायचं आहे. त्यामध्येच आपण ही बारीक कट केलेली मिरचीसुद्धा घेणार आहोत. मिरचीसुद्धा आपण आलं लसूण यांच्यासोबतच फ्राय करून घेणार आहोत. मिरची आपण तेलामध्ये फ्राय करून घेतल्यानंतर मिरची मऊसूत होऊन जाते आणि आलं लसूणसुद्धा आपलं कुरकुरीत होतं. म्हणून आपल्याला हे पहिलंच तेलामध्ये मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं आहे. पहा, इथे आपलं मस्तपैकी असं आलं लसूण फ्राय करून झालेलं आहे. आता आपण ह्यामध्ये जेवढे काही सॉसेस घेतलेले ते आपण मिक्स करून घेणार आहोत. इथे आपण हा ग्रीन चिली सॉस घेतलेला तो घेणार आहोत मिक्स करून. सोबतच आपण सोया सॉस घेतलेला तो सुद्धा तेलामध्ये मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व सॉसेस आपल्याला तेलामध्ये असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता आपण हे शिमला मिरची आणि कांदा घेतलेला तो पूर्णपणे तेलामध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत. सोबतच इथे आपण कोबीसुद्धा घेतली होती. आता हे सर्व आपण मसाल्यांमध्ये म्हणजे जे सोया सॉस घेतलेला आणि ग्रीन चिली सॉस त्यामध्ये मिक्स करून घेऊयात, कारण आपल्याला हे पूर्णपणे हाफ फ्राय करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला थोडी मध्ये जागा करून घ्यायची आहे आणि त्या मधल्या जागेमध्ये आपण हे कॉर्नफ्लॉवरचं पाणी करून घेतलेलं ते मिक्स करून घेणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे म्हणजे पूर्णपणे असं आपल्या ग्रेव्हीला चिल्लीला जाडसरपणा येऊन जातो. आता आपण सोबतच शेजवान चटणी घेतलेली तीसुद्धा मिक्स करून घेऊयात. आता आपण हे सर्व पूर्णपणे एकजीव करून घेऊयात. तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही चिल्लीमध्ये मीठ टाकलात तरी चालेल, पण आपण इथे मीठ टाकत नाही, कारण शक्यतो मीठ टाकणे चिल्लीमध्ये टाळा, कारण आपण जो सोया सॉस टाकतो ना तो ऑलरेडी खार असतो, त्यामुळे मग आपण मीठ टाकलं आणि मिठाचं प्रमाण आपल्याला अंदाजे मिळालं नाही तर मग आपली चिल्ली खार होऊ शकते. हे पहा, आपण इथे कॉर्नफ्लॉवर मिक्स केल्यामुळे आपली चिल्ली पहा जाडसर झालेली आहे. आपल्या इथे मस्तपैकी असं जाडसरपणा चिल्लीला आलेला आहे. आपण आता हे जे पनीरचे बारीक बारीक क्यूब फ्राय करून घेतले होते ते सुद्धा त्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आता आपण हे पनीरचे क्यूबसुद्धा ह्या सर्वांमध्ये मिक्स करून घेऊयात.
ही पूर्णपणे पनीर चिली बनवताना आपल्याला गॅस फास्ट ठेवायचा आहे, जेणेकरून आपली रेसिपी पटकन होईल आणि टेस्टीसुद्धा लागेल. जास्त शिमला मिरची आणि कांदा शिजणार नाही. हे पहा, इथे सर्व पदार्थ आपले एकजीव झालेले आहेत सॉसेसमध्ये. हे पहा, एकदम साधी आणि सोपी ही रेसिपी आहे. दिसायला सुद्धा खूप छान दिसते आणि खायला सुद्धा खूप टेस्टी लागते. इथे आपली एकदम मस्तपैकी अशी पनीर चिली तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.